आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. फसवेगिरी करणारे हिसामुद्दीन निजामुद्दीन शेख, फक्रुद्दीन अन्सारी चांद पाशा जम्मु, सलाउद्दीन निजामुद्दीन शेख या तिघावर उदगीर शहर पोलिसांनी केला 420 गुन्हा दाखल. सलाउद्दीन नईमुद्दीन देवणीकर, वय 45 वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणार चौबारा रोड, खौनखा गल्ली, उदगीर यांनी इसवी 2022 मध्ये हिसामुद्दीन निजामुद्दीन शेख, फक्रुद्दीन अन्सारी चांद पाशा जम्मू, सलाउद्दीन निजामुद्दीन शेख यांच्याकडून बनशेळकी ग्रामपंचायत, तालुका उदगीर हद्दीतील जमीन सर्वे नंबर 41/2 मधील प्लॉट नंबर 48 हे स्वतः राहण्यासाठी त्यांच्याकडून भारतीय गैर न्यायिक कागदावर ठरावपत्र करून हिसामुद्दीन निजामुद्दीन शेख, फक्रुद्दीन अन्सारी चांद पाशा जम्मू, सलाउद्दीन निजामुद्दीन शेख यांना ठरावपत्रा आधारे रोख रक्कम 1 लाख रुपये ठरावपत्र करून घेऊन दिले आहेत. बाकीची रक्कम प्लॉट नंबर 48 चा खरेदी खत करून घेते वेळेस देण्याचे ठरले होते. सदरचा व्यवहार हा चौबारा रोड, खानखा गल्ली, उदगीर येथे झालेला आहे. वरील तिघांनी आजपर्यंत मला सदर प्लॉटचे खरेदी खत करून दिले नाही. त्याबाबत वरील तिघां गेल्या 2 वर्षापासून प्लॉट नंबर 48 चे खरेदी खत करून देण्याची विनंती करत आहे, परंतु ते खरेदी खत करून देण्यास तयार नाहीत. तसेच मला माझे नगदी 1 लाख परत मागितले असता अद्याप पावेतो परत दिले नाहीत. दिनांक 10 मे 2024 रोजी दुपारी 2 वाजता सुमारास मी घराजवळ असताना मला हिसामुद्दीन निजामुद्दीन शेख, राहणार उदगीर यांनी त्यांचा मोबाईल क्रमांक 8482808027 या नंबरवरून माझा फोन क्रमांक 8177934000 या नंबरवर फोन आला होता. तेव्हा मी त्यांना उर्वरित रक्कम 1 लाख रुपये घेऊन मला ठरल्याप्रमाणे प्लॉट नंबर 48 चे खरेदी खत करून देण्याची विनंती केली. परंतु हिसामुद्दीन निजामुद्दीन शेख यांनी तू गप्प बस, नाही तर तुला गुंडे लावून जीवे मारून टाकीन अशी धमकी दिली आहे. दिनांक 23 ऑगस्ट 2022 रोजी हिसामुद्दीन निजामुद्दीन शेख, फक्रुद्दीन अन्सारी चांद पाशा जम्मू, सलाउद्दीन निजामुद्दीन शेख, तिघे राहणार उदगीर यांनी मोहम्मद खान हुसेन पठाण यांचे मालकीची मौजे बनशेळकी ग्रामपंचायत, तालुका उदगीर हद्दीतील जमीन सर्वे नंबर 41/2 मधील प्लॉट नंबर 48 चे ठराव पत्र करून घेऊन नगदी रक्कम 1 लाख रुपये घेऊन ठरल्याप्रमाणे प्लॉट नंबर 48 चे खरेदी खत करून दिले नाही व नगदी रक्कम परत मागितली असता रक्कम परत केली नसून माझी फसवणूक केली आहे. पैसे परत करण्याची व प्लॉटचे खरेदी खत करून देण्याची विनंती केली असता जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तशी तक्रार देऊनही पोलीसवाले कारवाई करीत नसल्याने सलाउद्दीन देवणीकर यांनी दिनांक 2 जुलै 1824 रोजी पोलीस ठाणे उदगीर समोर बेमुदत उपोषण चालू करत असताना पोलिसांनी उपोषणास बसू न देता फसवेगिरी करणाऱ्या त्या तिघावर गुन्हा रजी नंबर 194 भारतीय दंड संहिता कलम 420, 506, 34 नुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. उदगीर शहरात गैर न्यायिक पेपरवर बरेच खरेदी विक्रीचे व्यवहार झालेले आहेत. अशा दलालांचे धाबे दणाणले आहेत.